तर नव्या संसद भवनात झालेल्या हल्ल्यावरून संजय राऊतांचा मोदी सरकारवरती निशाणा साधलेला आहे. लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान केलं जात आहे असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. तर तुम्हाला राम कसा पावेल असा सुद्धा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
लोकशाहीचं मंदिर मोडून काढायचं आणि राम मंदिराचं उद्घाटन करायचं, लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान करायचं आणि अयोध्येत जाऊन राम मंदिरात पूजा करायची किंवा उद्घाटन करायचं, हे ढोंग आमच्याकडे नाही. राम मंदिर आणि लोकशाहीचं मंदिर दिल्लीतलं संसद यांची प्रतिष्ठा राहायला पाहिजे. जर दिल्लीतल्या सर्वोच्च लोकशाही मंदिराचं स्मशान करून तुम्ही राम मंदिरात जाऊन नौटंकी करणार असाल तर तो राम तुम्हाला पावणार नाही. Narendra Modi यांचं भाषण पाहिलं, संसदीय दलाच्या बैठकीत ते बोलले की विरोधी पक्ष निराश आहे 4 राज्यांच्या निवडणुकानंतर आणि त्या एका वैफल्यातून ते संसदेतील घुसखोरीचं समर्थन करतायत. अशा प्रकारे प्रधानमंत्र्यांनी तरी खोटं बोलू नये हे संकेत आहे. संसदेमध्ये घुसखोरी झाली ह्याच्यावर विरोधकांनी प्रश्न विचारले, एका घुसखोरीचं समर्थन झालं.